अ, सर, आज आपण अ, बस महामंडळ या अ, कर्मचारी असून अ, सर, आपल्याला कुठं वाटते का की हा जो अकोला आणि अकोट रस्ता आहे, या रस्त्यावरती खरंच लोकांचा नाहक त्रास आपल्याला सहन करावा लागत आणि तुम्ही सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही डेली येणे जाणे या रस्त्यावरती करत आहे, काय वाटतं सर आपल्याला?
आमचं असं म्हणणं आहे की दहा वर्षापासून हा प्रलंबित रस्ता आहे, याचं अर्धवट काम राहिलेलं आहे. याच्यामुळे काय होते, आम आमची जी नियोजित वेळ ठरलेली असते त्या नियोजित वेळेवर आम्ही प्रवाशांना पोहोचू शकत नाही. समोरून येणारे जे वाहन आहेत आमच्या एस टीच्या समोर येतात, या टू व्हीलर फोर व्हीलरवाल्यांचा आम्हाला त्या याच्यामुळे भरपूर त्रास होते. आमची अशी विनंती आहे की हा रस्ता लवकरात लवकर पूर्ण करावा.
सर, तुमच्या आणि जनसामान्यांसाठी रविराज मोरे आपले पत्रकार बंधू हे उपोषणास बसलेले आहेत, आमरण उपोषणास. अ, काय वाटतं सर, त्यांच्या उपोषणाला पाठिंबा मिळाला पाहिजे?
त्यांच्या उपोषणाला आमच्या एस टी महामंडळातर्फे सर्वांचा पाठिंबा आहे.
अकोला अकोट या रस्त्यावरती अ, प्रवास करत आहात.
हो.
अकोट आणि अकोला हा रस्ता दहा वर्ष झाले प्रलंबित आहे आणि या प्रलंबित रस्त्यामध्ये आपण अ, कदाचित सर्व्हिस करत असाल, अ, काय काय भावना आहेत सर या रस्त्याबद्दल, काय भावना आहेत?
प्रलंबित आहे.
नितीन गडकरी जे आपले अ, केंद्रीय मंत्री आहेत, रस्ता मंत्री, यांनी आजपर्यंत आपल्याला असे आश्वासन दिलेले आहेत की हा रस्ता लवकरात लवकर कंप्लीट होईल, परंतु आजसुद्धा हा रस्ता प्रलंबितच आहे. या संदर्भात आपलं काय सांगणं?
रस्ता दहा वर्षापासून प्रलंबित आहे. रस्त्यावर जाताना येताना खूप त्रास होतो. अर्धवट बांधकाम आहे रस्त्याचे, ते लवकरात लवकर पूर्ण करण्यात यावे.
काय त्रास होतो सर, शारीरिक मानसिक काय त्रास होतो आपला?
खूप झटके पडतात शरीराला, पाठ दुखते, पाठीचे मणके दुखतात.
आणि सर, मानसिक त्रास, आपण सकाळी घरून निघता तोपर्यंत परत संध्याकाळी जायला आपल्याला एक ते दीड तास लागतो, बस प्रवासीमध्ये आपल्याला अम, येण्या जाण्यासाठी त्रास होतो, या संदर्भात काय सांगणार आपण? मानसिक आणि हा त्रास तर होतोच आपल्याला, नाहक त्रास आहे, कुठंतरी प्रशासनाने याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे का?
हो. लक्ष द्यायला पाहिजे.
प्रशासन असं वाटतंय का आपल्याला झोपी गेलं या ठिकाणी?
हो, प्रशासन झोपी गेलेलं आहे, काहीच कोणाचं लक्ष नाही आहे.
आज अ, रविराज मोरे अ, हे स्वतः आपलं उपोषण करत आहेत, पत्रकार असून सुद्धा आपल्या या रस्त्यासाठी कुठेतरी आपला त्याचा त्यांना पाठिंबा असावा असं आपलं एक आव्हान असायला पाहिजे.
हो हो. हो, आमचा उपोषणाला पूर्णपणे पाठिंबा आहे.